नमस्कार मित्रांनो, आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आता गावाला आलो होतो, मग जे कामासाठी म्हणजे मदत करण्यासाठी आलो आहे. घराचं काम चालू आहे बोललो तर मग बघू शकता माझ्या पाठीमागे, हे बघा इथं आमचा वाडा होता, जुना वाडा. तर तो आता इथं नवीन बांधायचं आहे घर. तर त्यासाठी आता ते भिंती आहेत ते पूर्ण छप्पर वगैरे उतरवलं आहे. आता ते भिंती आहेत ते हे करायचे, बघू शकता तर पाठीमागे हे बघा, ते सगळे विटा वगैरे काढायचे आहेत. तर आता मी सुरू करणार आहे काम करायला आणि त्यासाठी स्पेशल आलो आहे. तर चला मग बघा व्हिडिओमध्ये. हे बघा पूर्ण बघू शकता, पूर्ण भिंती वगैरे थोडे उतरून झाले, थोडे उतरवायचे आहेत. तर चालू करतोय, तर मदत तर चालू करतोय कामाला. तर चला बघा व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो बघू शकता आपण सकाळी बघितलं होतं, तर आपण हे बघा आमचं पूर्ण असं हे पूर्ण सर्व विटा सेपरेट करून झालेले आहेत. ते बाजू थोडं तिकडे टाकलेले आहेत, तसेच काही तिकडे आहेत. आणि जो पूर्ण हे बघा पूर्ण चौथरा आमचं झालेलं आहे. आणि आता हे आम्ही असं ठेवलं आहे, कारण कसं असतं की जेव्हा बांधकाम करणार नाही तर खोदून तर ते तिथे टाकायला भेटतं साईडला, म्हणून हे असं ठेवलेलं आहे. आणि हे बघा सर्व विट्यांचं असा ढिगारा झालेला आहे. तसंच हे बघा आणि थोड्या तिथे ठेवलेले आहेत. तर मित्रांनो आमचं काम झालेलं आहे आणि बघू शकता किती घामाने टी शर्ट भिजला आहे. आणि संध्याकाळी आता येणार आहेत जे काम करणार आहेत ना खोदण्यासाठी, तेव्हा मेजरमेंट टाकणार आहेत आणि कुठपर्यंत खोदायचं आहे त्याचं मेजरमेंट टाकणार आहेत. तर आता झालं आहे आमचं काम. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आणि पुढचा ब्लॉग हा जरा तुमच्यासाठी सरप्राईज आहे, सांगणार नाही आता. तर बघा.